उल्हासनगर येथील तक्षशिला महाविद्यालयाच्या प्रांगणात श्रीमती माताबाई विठ्ठल पाटील ढवळीकर ट्रस्ट संचलित विकास मंदिर सेमी इंग्रजी प्राथमिक विद्यालयाच्या वतीने तक्षशिला विद्यालयात येथे नुकताच स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगती विकासाच्या योजना लक्षात घेऊन त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी आमचा प्रयत्न आहे, असे मत संस्थाचालक व्ही. व्ही. पाटील यांनी व्यक्त केले आहे. यामध्ये गाणे, कविता तसेच प्रबोधनातून मार्गदर्शन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले होते. या सर्वांमागे शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक यांनी विशेष परिश्रम घेतल्याची माहिती संस्थाचालक यांनी दिली आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
स्नेहसंमेलन हा जो भाग आहे, त्या स्नेहसंमेलनामध्ये पालक, विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्था या सगळ्यांना एकत्र येण्याची एक संधी या ठिकाणी असते आणि त्या संधीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं, त्यानंतर नेहमीचं जे काही आपलं अध्यापनाचं कार्य आहे, अध्ययनाचं कार्य आहे, त्याशिवाय आपल्या जीवनामध्ये एक मानसिक समाधान मिळण्यासाठी म्हणून आपल्या दैनंदिन रुटीनमधून बाहेर येऊन गेल्या महिनाभर आमच्या शाळेमध्ये हे जे विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी, शिक्षक या सगळ्यांनी या विद्यार्थ्यांचे जे काही गुण आहेत, अभिजात गुण आहेत, त्या अभिजात गुणांना विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं नृत्य असेल, त्यानंतर एखादी नाटिका असेल किंवा एखाद्या मुलाचं एखादं वैयक्तिक आई वडिलांच्या विषयीचं मार्गदर्शन असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी विद्यार्थ्यांमधल्या शोधून त्या विकसित करण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत असतो. गेल्या 4-5 वर्षामध्ये कोरोना काळामध्ये ही प्रथा आमची बंद झाली होती, परंतु कोरोना काळातून बाहेर आल्यानंतर आत्ता थोडंसं डेली रुटीनमध्ये आपण लागलो आहोत. आणि विद्यार्थी आणि पालक यांना आम्ही सांगितलं किंवा विद्यार्थ्यांना आपण थोडंसं वेगळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊया आणि त्यांना आपल्या अभ्यासामधून थोडीशी विश्रांती देऊया आणि हा कार्यक्रम करूया आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हाला देता आला. त्यानंतर आमचे निमंत्रित असतील किंवा पालक असतील, या सगळ्यांना एक मनोरंजनाचा ठेवा हा अविस्मरणीय ठेवा जो आहे तो ठेवा या माध्यमातून आम्हाला देता आला. या ठिकाणी सकाळपासून ते आतापर्यंतच्या काळामध्ये बालवाडीपासून ते 10वीपर्यंतच्या जवळजवळ 24 गटांनी किंवा 24 ग्रुपनी अनेक प्रकारचे डान्स या ठिकाणी सादर केले आणि ते सादर करत असताना पालकांना जो आनंद मिळाला आणि जे काही पाहुणे त्यांना जो आनंद मिळाला, त्यानंतर <clears throat> शिक्षकांनी जे काही मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीमधून त्यांना जो आनंद मिळाला, हा आनंद पैशामध्ये मोजता येणार नाही आणि अमूल्य आहे. आणि हे आपण सर्व पाहिलेलं आहे किंवा हे मुलं कशी नृत्य करतायत किंवा कोणकोणते विषय त्यांनी घेतलेले आहेत आणि त्याच्यामधून निश्चित एक प्रकारचं प्रबोधन पालकांचं झालेलं आहे, होतं आहे आणि त्याचा आनंद म्हणा, समाधान आम्हाला याच्यातून मिळतं.